Kolhapuraतील मंगळवार पेठेतील प्रिन्स क्लबनं लेझिम खेळाच्या प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलं होतं. सुमारे आठ दिवस मुलांना आणि तरुणाईला लेझिम खेळण्याचं शास्त्रशुद्ध प्रशिक्षण देण्यात आलं. गणेशोत्सवामध्ये डॉल्बी नको तर शारीरिक व्यायाम करणाऱ्या लेझिमचा वापर व्हावा या हेतूनं आयोजित केलेल्या या प्रशिक्षणाला चांगला प्रतिसाद मिळाला.
लेझिम हा पारंपरिक खेळ आहे. या खेळाच्या सरावातून शरीराचा सर्वांगीण व्यायाम होतो, त्यामुळं मन मनगट सक्षम बनतं. या पारंपरिक खेळाचं जतन संवर्धन व्हावं या उद्देशानं मंगळवार पेठेतील खासबाग परिसरातील प्रिन्स क्लबच्या वतीनं आठ दिवसीय लेझिम प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलंय. युवक युवतींसाठी आयोजित केलेल्या या लेझिम प्रशिक्षण शिबिरात ज्येष्ठ नागरिक आणि शालेय विद्यार्थ्यांनीही सहभाग नोंदवलाय. पारंपरिक खेळ वाद्य मागं पडत चालली आहेत. जुन्या कला, क्रीडा आणि परंपरांचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली जबाबदारी असल्यानं हा उपक्रम राबवल्याचं अशोक पोवार यांनी सांगितलं. सहा सप्टेंबरपर्यंत मंगळवार पेठेतील पोस्ट ऑफिस समोरील प्रिन्स क्लबमध्ये हे प्रशिक्षण मोफत सुरू राहणार आहे.